ॲक्शन.
काय मग लागली का झोप? नाही नाही नाही, मी हे हा प्रश्न पुरुष मंडळींसाठी. रेडी?
ॲक्शन.
काय मग लागली का झोप?
हो हो.
नाही नाही, हा प्रश्न पुरुष मंडळींसाठी आहे, कारण दिवस रात्र मंगळागौरचा विचार, त्यामुळे रात्री झोपेत सुद्धा आई आणि सूनबाई म्हणजे तुमची बायको ही लाट्या काट्या आणि झिम्माच खेळत असणार, म्हणून मला जरा तुमची चिंता वाटली. म्हटलं स्पर्धाच तशी आहे, मंगळागौर स्पर्धा, आणि त्यातून सासू आणि सून ही जोडी. आता विचार करा, मग उत्साहाला उधाणच येणार ना. चला तर याच उत्साहात वळूया पुढच्या फेरीकडे. यामध्ये कौशल्यपूर्ण सादरीकरण करणारा जिंकणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे सफाईदारपणा महत्वाचा आहे, तुमच्यातला समन्वय महत्वाचा आहे आणि त्याचबरोबर ती चपळता सुद्धा तितकीच आवश्यक आहे. सगळे विचार बाजूला ठेवा आणि मस्त आनंदाने हा क्षण जल्लोषात साजरा करा, कारण रोजच्या धावपळीमधून हे काही क्षण सुखाचे माऊली तुमच्यासाठी आहे. आणि यामध्ये ही कसरत, हा खेळ आणि आताचं आव्हान सुद्धा तसंच कठीण आहे. म्हणजे सुपात तांदूळ घ्यायचे, कसरत आलीच, आणि ते तांदूळ पडू न देता तुम्हाला गोल फेर धरायचा आहे. अर्थातच हा पारंपरिक खेळ आहे मंगळागौरीचा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.